ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे अठ्ठावीस, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. अर्जुन उवाच: हे मधुसूदन, त्वया यः अयं योगः साम्येन प्रोक्तः एतस्य स्थिरां स्थितिं चंचलत्वात् अहं न पश्यामि. हे मधुसूदना, तू हा जो समत्वाचा, एकत्वाचा व समदृष्टीचा योग सांगितलास त्या योगाची सिद्धता व स्थिर स्थिती माझे मन अतिशय चंचल असल्यामुळे कायमची होईल असे मला दिसत नाही. तव अर्जुन म्हणे, देवा! तुम्ही सांगा कीर आमुची आमुचिया कणवा परी न पुरोजी स्वभावा मनाचिया. हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे एरवी रहाटावा रहाटावया थोडे त्रैलोक्य त्रैलोक्यया. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी येईल का राहा म्हणत म्हणतालिया राहेल महावातू. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा! तुम्ही आमच्याविषयी असलेल्या कणव वा करुणेमुळे योग मार्गाचा उत्तम बोध कळकळीने करत आहात, परंतु मनाच्या ह्या चंचल स्वभाव स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. हे मन कसे व केवढे आहे याचा शोध घ्यावा म्हटले तर मनाचा पत्ताच लागत नाही. एरवी पाहावे तर ह्या मनाला भटकण्याला हे त्रैलोक्य देखील अपुरे पडते. म्हणून माकडाची समाधी लागेल किंवा महावात म्हणजे सोसाट्याचा वारा थांब म्हणताच थांबेल अशा गोष्टी कशा घडतील? हे कृष्ण, मनः चंचलम प्रमथी प्रमथी बलवत दृढम हि अहम तस्य निग्रहम वायोः इव सुदुष्करम सुदुष्कुर सुदुष्करम मन्ये. कारण हे कृष्णा, मन हे चंचल, बलिष्ठ, हट्टी व शरीर आणि इंद्रियांना व्याकुळ करणारे असे आहे. त्यामुळे मला असे वाटते की मनाचा निग्रह करणे हे वायूचा निग्रह करण्याइतके दुष्कर आहे. जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी धैर्यसी हातफळी मिळवूनी जाय. जे विवेका ते भुलवी संतोषाशी चाड लावी बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. जे निरोधले घे उवावो जया संयमुची होय सावावो ते मन आपुला स्वभावो सांडील काई. म्हणून मन एक निश्चळ राहेल मग आम्हासी साम्य होईल हे विशेषही न घडेल याची लागी.
जे मन बुद्धीला छळून सळो की पळो करून सोडते, जे बुद्धीने केलेला निश्चय सिद्धीस जाऊ देत नाही आणि जे धैर्याच्या हातावर तुरी देऊन पळून जाते, जे मन विवेकाला म्हणजे सारासार बुद्धीला भ्रमात पाडते, जे संतोषाला आपल्या नादी लावते आणि आपण एका ठिकाणी बसलो तरी आपल्या दाही आपल्याला दाही दिशा हिंडविते, निरोध करण्याचा प्रयत्न केला असता जे जास्त उसळते आणि ज्या मनाचा संयम केला असता तो संयमच ज्याचा सहाय्यक होतो, ते मन आपला हा मूळ स्वभाव सोडील काय? म्हणून एक मन निश्चल राहील तर आम्हाला साम्यावस्था प्राप्त होईल हे खरे आहे. परंतु मनाची अशी ही चंचल वृत्ती असल्यामुळे विशेष करून साम्यावस्था आम्हाला प्राप्त होईल असे मला वाटत नाही. असंशयम महाबाहो मनो दुर्निग दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहो म्हणजे पराक्रमी अर्जुना, मन हे निःसंशय निग्रह करण्यास अत्यंत कठीण असून फार चंचल आहे. परंतु हे कौंतेया, वैराग्याच्या निर्धारित अभ्यासाने याच चंचल मनाचा निग्रह साध्य होतो. तव कृष्ण म्हणती साचेची, बोलत आहासी ते तैसेची, यया मनाचा कीर चपळी चपळी चपळची स्वभाव का. परी वैराग्याचेनी आधारे जरी लाविले अभ्यासाची ये मोहरे, तरी केतुलेनी एके अस अवसरे स्थिरावेल. का जे यया मनाचे एकनिके, जे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनु अनुभवसु खची कवतिके दावीत जाईजे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तू जे बोलत आहेस ते खरोखर तसेच आहे. ह्या मनाचा स्वभाव खरोखर अत्यंत चंचल आहे. परंतु वैराग्याच्या आधाराने मनाला जर ज्ञान प्राप्त करण्याच्या अभ्यासाकडे वळविले तर काही काळाने ते स्थिर होईल यात शंका नाही. कारण ह्या चंचल मनाच्या बाबतीत एक गुण चांगला आहे, ज्याची या मनाला गोडी लागेल त्याच ठिकाणी जायला हे सोकावते. म्हणून ह्या मनाला सतत आत्मानुभवाच्या सुखाचे कौतुक दाखवित जावे. असंयमात्मनाः असंयमात्मना योगः दुष्प्रापः इति मे मतिः तु वश्यात्मना यतता उपायतः अवाप्तुं शक्यः. विरक्ती व अभ्यास यांच्या योगे ज्याचे चित्त असंयमित व स्वाधीन नाही त्याला योग दुष्प्राप्य आहे हे मलाही मान्य आहे. परंतु ज्याने आत्मज्ञान प्राप्तीचा अभ्यास व वैराग्य यांच्या अभ्यासाने चित्ताला वश केले आहे व जो प्रयत्नरत आहे त्याला मी सांगितलेल्या उपायाने योग साध्य होणे शक्य आहे.
एरवी विरक्ती जयासी नाही जे अभ्यासी न रिघती काही तया नाकळे हे आम्हीही न म्हणू काही. परी यमन यमनियमाची या वाटा न वाची न वचिजे कही वैराग्याची सेन करिजे केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देऊनी. यया जालिया मनसा मन मानसा काही युक्तीची कांबी लागली नाही तरी निश्चळ होईल काय होईल काय कैसेनी सांगे. म्हणून मनाचा निग्रह होये ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे कैसा पाहो. एरवी ज्यांना वैराग्य जराही साधले नाही व ज्यांनी आत्मज्ञान प्राप्त करून देणाऱ्या योगमार्गाच्या अभ्यासात मन कधी रमवलेच नाही त्यांना मन आवरत नाही व योग साधत नाही हे आम्ही मान्य करीत नाही काय? परंतु यमनियमांच्या वाटेला जो कधी गेला नाही, ज्याला वैराग्याची साधी आठवण देखील होत नाही, जो विषयरूप जलाच्या तलावात बुडी मारून बसला आहे आणि अशा प्रकारे विषयलंपट झालेल्या ज्याच्या मनाला निग्रहाच्या युक्तीचा चिमटा लावला नाही तर त्याचे मन निश्चल कसे होईल सांग बरे. म्हणून ज्या योगे मनाचा निग्रह होईल असा जो उपाय आहे त्याच्या अभ्यासाला तू सुरुवात कर. मग मन स्थिर कसे होत नाही ते आपण पाहू. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये नमः.